नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 जून सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण कालचा पाऊस पाहिला म्हणजे काल सकाळचे 8:30 ते आज सकाळचे 8:30 दरम्यान जो काही पाऊस झालेला आहे यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. त्यासोबत मध्यम ते जोरदार पाऊस झाला आहे. कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. रायगडमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा हलक्याशा पावसाच्या सरी झाल्या. नाशिकच्या पश्चिम भागात, पुणे, सातारा, कोल्हापूरच्याही पश्चिमेकडील भागात हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस झाला. तसेच मग इकडे नगर, सोलापूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी आणि इकडे नागपूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याशा हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बऱ्यापैकी राज्यातील इतर ठिकाणी विशेष काही पाऊस पाहायला मिळालेला नाही. आणि जर सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं सिस्टीम्स कोणत्या आहेत तर चक्राकार वारे गुजरात किनारपट्टीच्या आसपास आहेत. दुसरे चक्राकार वारे इकडे बंगालच्या उपसागरात आहेत आणि शिअर झोन जो आहे तो अजूनही राज्याच्या आसपासच पाहायला मिळतो. आणि या शिअर झोनमुळे मुंबईच्या आसपास पाऊस वाढत नव्हता, पण आता थोडंसं मुंबईच्या आसपास पश्चिमेकडचे वारे सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे मुंबईच्या आसपास आज पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. पण उद्यासुद्धा हा जो काही शिअर झोन आहे तो आपल्या राज्याच्या आसपास पाहायला मिळेल. काही ठिकाणी मेघगर्जना आणि काही ठिकाणी बिना मेघगर्जना मान्सूनच्या पाऊस सरी उद्या पाहायला मिळतील. सध्याच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर रायगड, रत्नागिरीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग बऱ्याच ठिकाणी दाटलेले आहेत. तसेच सिंधुदुर्ग, गोव्याच्याही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी देतील अशा प्रकारचे ढग पाहायला मिळतात. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा आज दुपारनंतर पावसाने थोडासा जोर पकडलेला आहे आणि आज रात्रीसुद्धा पुण्याच्या घाटाकडच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. सातारा, कोल्हापूरच्या घाटामध्ये मध्यम, हलका मध्यम अशा प्रकारचा पाऊस आज रात्रीसाठी राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास आज रात्री हलक्या मध्यम पाऊस सरी अधूनमधून पाहायला मिळतील. तसेच या ठिकाणी पैठणच्या आसपास आणि त्याला लागून असलेला अजून नेवासाच्या आसपासचा जो भाग आहे या ठिकाणी शेवगाव नेवासाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. यानंतर लातूरमध्ये एक छोटासा पावसाचा ढग आहे. नांदेड, यवतमाळच्या सीमावर्ती भागांमध्ये थोडासा एक पावसाचा ढग आहे आणि इकडे धुळ्यामध्ये नवीन ढग निर्मिती साक्री तालुक्याच्या आसपास पाहायला मिळते. आणि एकूणच रात्रीचा जर अंदाज पाहिला तर धुळे, नंदुरबार, जळगावचे काही भाग, छत्रपती संभाजीनगरच्या थोड्याशा भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळच्या एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि हलका पाऊस आज रात्रीसाठी होईल. तसेच विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पूर्वेकडून येणारे ढग पाहायला मिळतील. त्यामुळे गोंदिया, गडचिरोली, भंडारा, नागपूर, यवतमाळ, वर्धापासून ते चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटेपर्यंत हलक्या मध्यम पाऊस सरींची शक्यता थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. तसेच थोडंसं वातावरण सक्रिय झालं तर बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये रात्री उशिरा थोडासा गडगडाट होईल. मोठ्या पावसाची शक्यता आणि सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या तरी राज्यात नाही किंवा या ठिकाणी सुद्धा उत्तरेकडच्या भागांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही.
आणि उद्याचा जर अंदाज पाहिला तर बरेचसे मॉडेल्स असं दाखवतात की उद्या थोडंसं राज्यात उद्यासाठीच फक्त पावसाचा जोर वाढेल, त्यानंतर पूर्व विदर्भात थोडासा पाऊस येईल आणि राज्यात इतर ठिकाणचा जोर कमी होईल. त्यातही कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुण्याच्या घाटामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सरींची शक्यता उद्यासाठी राहील. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील, पण हा पाऊस अजूनही मुंबई, ठाणे, पालघरकडे सार्वत्रिक होईल याची शक्यता नाही. तसेच अजून जर पाहिलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी पाहायला मिळेल. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, पुणेचे अतिपूर्वेकडील किंवा नगर लागून असलेले थोडेसे भाग, सोलापूर, धाराशिवचे काही थोडेसे भाग, बीड, त्यानंतर जालना, परभणी, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, जालना, वाशिम हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यात मेघगर्जना उद्या होण्याची शक्यता राहील. मात्र सार्वत्रिक पाऊस नाही, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक पाऊस नाही. थोडासा जोर वाढेल, थोडीशी व्याप्तीसुद्धा वाढू शकते, पण सगळीकडेच पाऊस होईल याची गॅरंटी नाही. यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम किंवा हलक्या मध्यम सरी राहतील. पूर्वेकडील भागांमध्ये क्वचितच हलकेसे पावसाचे थेंब किंवा हलकेसे एकदम सर पाहायला मिळू शकते. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर सांगितलं की कोकणात पाऊस राहील, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बऱ्यापैकी पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास थोडासा पावसाचा जोर वाढेल, पण राज्यातील इतर ठिकाणचा जोर थोडा कमी होईल, घाटात जोर राहील आणि पूर्व विदर्भाच्या काही भागांमध्ये तिथून पुढे थोड्याशा पावसाची शक्यता ही कायम राहताना पाहायला मिळेल. मात्र राज्यातील इतर ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपातच किंवा एक दुसऱ्या ठिकाणीच राहिलेल्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. यानंतर जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागाने विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस तसेच मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबत गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यासोबतच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी धोक्याचा इशारा जरी तसला दिला तर या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच धुळे, जळगाव, नाशिक, नगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा मग मेघगर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली.
त्यानंतर पालघर आणि कोल्हापूरमध्ये मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुंबई ठाणेमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुण्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये पुण्याचा घाटाकडील भाग आणि सातारच्या घाटाकडील भागांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी सध्या उद्या काहीसा पावसात वाढ होणे अपेक्षित आहे. काय बदल असेल सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. त्यासोबतच आपण ला निनाबाबतचा आयोडीबाबतचा एक अंदाज दिलेला आहे. लवकरच जुलै महिन्यात पाऊस कसा राहू शकतो याचा सुद्धा एक हवामान विभागाचा अंदाज येणार आहे. तो सुद्धा अंदाज जेव्हा प्रसारित होईल हवामान विभागाकडून, साधारणतः 30 तारखेला तो हवामान विभाग प्रसारित करेल अंदाज, तो अंदाजही आपण आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच देऊ. त्यासोबतच उद्या गुरुवार आहे, हवामान विभागाचा लांब पल्ल्याचा अंदाज येतो. हिंदी चॅनलवरती सुरुवातीला एक आठवड्याचा अंदाज देऊ आणि शुक्रवारी आपल्या मराठी चॅनलवरती हवामान विभागाच्या लांब पल्ल्याच्या अंदाजानुसार दोन वेगवेगळे मॉडेल आहेत, त्या दोन मॉडेलच्या अंदाजानुसार राज्यात पाऊस वाढेल किंवा कमी राहील याचा जो काही अंदाज असेल मॉडेलनुसार तो आपण तुम्हाला देऊच. बाकी हे सगळे व्हिडिओ पाहायचे असतील तर काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. आणि ह्या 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 व्हिडिओची लिंकसुद्धा असते, जर तुम्ही शेअरवरती क्लिक केलं तर लिंक मिळेल तुम्हाला. तुम्ही ती लिंक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. तुमच्याकडे पाऊस असेल कमेंट करा, किंवा इथून मागे कसा होता आणि आत्ता पावसाची जर का स्थिती खूपच चिंताजनक असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.